मंडळी, सुमार या चौघुल्यांसोबत होणार आहेत थोड्या गप्पा आणि खूप सारी थट्टा, कारण आता इथे रंगणार आहे MHJ कट्टा. त्यासाठी मंचावर येतात आपले हास्य जत्रेतले अतरंगी हास्यवीर.
नमस्कार. आमच्या हातात आहे सगळ्यांचंच फ्यूज. आम्ही आहोत MHJ विनाकारण न्यूज. जसं चालण्यासाठी महत्त्वाचे असतात शूज, तसंच समाजातील अत्यंत महत्त्वाचा घटक म्हणजे MHJ विनाकारण न्यूज.
वा वा.
तुम्हा सगळ्यांचं आमच्या या MHJ विनाकारण न्यूज प्रस्तुत तुझा कट्टामध्ये स्वागत आहे. मी इथला चीफ एडिटर चित्तनंदन कांबळे आणि आज माझ्यासोबत आहे आपल्या सगळ्यांची लाडकी अँकर पर्णिका.
अगदी अगदी.
आणि त्याच सोबत आपल्याबरोबर आहेत आपले लाडके पत्रकार मित्रमैत्रीण. तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आपण इथं आपल्या या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या मान्यवरांना बोलवतो आणि आपण त्यांच्याशी हितगुज साधतो. पर्णिका,
अगदी अगदी, तुमचंच बरोबर. तर मागच्या आठवड्यात आपल्या कार्यक्रमामध्ये जेव्हा म्हणजे आपला हा जो कार्यक्रम आहे ज्याचं नाव आहे तुझा डग्गा.
तुझा कट्टा.
डग्गा.
पर्णिका, आपला कार्यक्रम तुझा डग्गा असा का असेल? तुझा कट्टा असा आहे.
अगदी अगदी, तुमचंच बरोबर. तर मागच्याच आठवड्यात आपल्या कार्यक्रमामध्ये प्रसाद ओक आले होते.
बर.
यावर्षी प्रसाद ओक यांना अखिल भारतीय तीन पायांची शर्यत यामध्ये बेस्ट ऍक्टर हा पुरस्कार प्राप्त झाला. एवढेच नाही तर देशातल्या सर्व प्रकारच्या स्पर्धांमध्ये प्रसाद ओक यांना बेस्ट ऍक्टर हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. म्हणजे आता त्यामुळेच आंतर महाविद्यालयीन स्पर्धांमधले जे विद्यार्थी आहेत त्यांनी आता पुरुषोत्तम आणि INT स्पर्धा तरी आमच्यासाठी सोडा अशी याचिका सुप्रीम कोर्टाकडे दाखल केलेली आहे. नुकतीच त्यांनी ही हळहळ व्यक्त केली. तर 1997 साली जेव्हा प्रसाद ओक इकडे,
ओय, ओय, ओय.
अलगद.
अगदी अगदी, तुमचंच बरोबर.
हे काय नवीन आहे आज?
तर 1997 साली जेव्हा प्रसाद ओक पहिल्यांदाच मुंबईत आले तेव्हा त्यांनी एकाच वेळी असंख्य लोकांसोबत पहिलं काम केलं. आणि आता जेव्हा जेव्हा ही लोक त्यांना भेटतात तेव्हा ते त्यांची त्यांच्या कामांची आठवण करून देतात. प्रसाद ओक यांचा जन्म तुम्हाला सांगते इसवी सन पूर्व.
पर्णिका, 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 हा कार्यक्रम झालेला आहे. प्रसाद ओक जेव्हा आले होते तेव्हा नेमकं तू हे सगळं बोलायची विसरली होतीस, ते तू आत्ता बोलतेस. आत्ता वेगळे पाहुणे आहेत, आपण त्यांच्याकडे वळूया.
अगदी अगदी, तुमचंच बरोबर.
मंडळी, आज आपल्यासोबत आहेत स्वराधीश गाणंपोपट पंडित सुमारिया चौगुल्या. तर आज ते त्यांच्या सप्तसुरांनी आपली ही मैफिल, ही चर्चा रंगवणार आहेत आणि त्यांच्या या सप्तसुरांना साथ द्यायला तशीच एक सुरेल साथ म्हणता येईल अशी देण्यासाठी आपल्यासोबत आहेत दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या डेबाई.
वा वा वा. माझ्याबरोबर ह्या कशाला पाहिजेत?
नाही पंडितजी, तुमच्या शेजारी बसून मला दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायला मिळतंय, मी माझं भाग्य समजते पंडितजी.
पण का ह्या का माझ्याबरोबर?
हा,
दरवेळेला तुमचं असं असतं, वेगळ्याच माणसाला येऊन बसवता, असं का चाललंय?
हरकत नाही, आपण कार्यक्रम पुढे नेऊया. तर मी डेबाईंची ओळख करून देतो. डेबाई या खरं तर डे अँड नाईट महाविद्यालयाच्या मुख्याध्यापिका आहेत. 10 वर्षांपूर्वी एका छोट्या खोलीतनं सुरू केलेला हा प्रवास आता 3 मजल्याच्या बिल्डिंगपर्यंत गेलेला आहे, बरोबर? अगदी. तर या ज्या डेबाई आहेत, खरं तर यांचं आडनाव वडनेरकर आहे, पण हिंदी सिनेसृष्टीत छान छान कामं मिळावीत म्हणून त्यांनी आपलं आडनाव डे केलं आणि शेवटी करतायत हास्य जत्रा. तर अशी त्यांची ओळख आहे. आपण पुढे जाऊया. पर्णिका, कार्यक्रम पुढे ने.
अगदी अगदी तुमचंच बरोबर. तर मी आता पंडितजी यांच्याकडे येते. पंडितजी, आज मी तुमच्या साक्षीने डेबाई यांना प्रश्न विचारते की
हा. हा, माझ्या साक्षीने डे बाईंना प्रश्न विचारते, हे मग मला कशाला मध्ये घेतलं?
दहावीच्या अभ्यासक्रमाशी विद्यार्थ्यांनी सूर कसे जुळवावे?
जरूर. म्हणजे बघा, दहावीचं वर्ष प्रचंड महत्वाचं असतं, तरी त्याचं टेन्शन घ्यायची काहीच गरज नसते. म्हणजे बघा, अभ्यास आणि वेळ याची छान सांगड घातली ना की अभ्यास सोपा होऊ शकतो.
हीच गाते, मला गायला बोलवलं ना, ही का गाते?
मी काय म्हणते, आपण व्याख्यानाचं स्वरूप देण्यापेक्षा आपण प्रश्न उत्तर असं फॉर्मॅट करू शकतो का? ते सोपं जाईल जरा जास्त.
अगदी.
अगदी अगदी तुमचंही बरोबर.
वा,
तर इथं उपस्थित असलेल्या आपल्या पत्रकार मित्रमैत्रिणींना जर काही प्रश्न विचारायचे असतील तर त्यांनी विचारावे.
जरूर.
विचारा विचारा.
नमस्कार पंडितजी, सुमारिया
अरे अरे बोला बोला.
पंडितजी. अरे बापरे सर,
अरे नाही नाही, <laughs> विचारा विचारा.
सर मला पहिला प्रश्न विचारायचा आहे डे मॅडम यांना. मॅडम, मला ना 10वीत 44% होते, काय करता येईल?
अरे
तुमची दहावी म्हणजे कुठलं साल?
पंडितजी, मॅडम.
सांगा सांगा, डायरेक्ट सांगा मला नाही.
पंडितजी, माझं म्हणजे 1995 काय करता येईल बुवा असं.
बर,
विसरा ते विसरा, एवढंच तुमच्या हातात आहे. 1995चं आता काय चाटायचं आहे? काय प्रश्न आहे हा, मला हेच कळत नाही.
नाही नाही, तसं नाही पंडितजी, माफ करा.
पंडितजी,
तुम्ही सांगा, तुम्हाला दहावीत किती टक्के होते?
सांगा सांगा.
विषय तो नाहीच आहे ना, पण विषय वेगळा आहे. विषय इकडे मी संगीतकार म्हणून आलेलो आहे, त्याबद्दल मला प्रश्न विचारा.
नाही, पण पंडितजी आता जर विषय निघालेलाच आहे तर आम्हाला असं वाटतं तुम्ही तुमचे दहावीचे मार्क आम्हाला सांगावेत.
म्हणजे सगळ्यांनाच उत्सुकता लागली की
हा सांगितलं पाहिजे, सांगितलं पाहिजे खरं तर.
अगदी, सांगा.
पंडितजींना दहावीत किती मार्क होते.
म्हणजे कसं सगळ्यांना कळेल एकदम पटकन की तुम्हाला दहावीला किती मार्क होते.
हो हो हा, म्हणजे लिहायला पण.
आणि मला असं वाटतं की मुलांना फार उत्सुकता असेल की पंडितजींना दहावीत किती असतील, त्यांना प्रोत्साहन मिळेल. पंडितजी, तुम्ही सांगता का?
एक मार्गदर्शनपर म्हणून का होईना तुम्ही हे मार्क सांगायला हवेत खरं तर.
हो हो सर, म्हणजे सांगा तुम्ही.
सगळ्यांचेच कान आतुरलेत.
हो सर.
सांगता का पंडितजी?
विषय तो नाहीच आहे ना, पण वेगळा विषय असल्यामुळे
नाही, पण जर तुमच्या दहावीचे मार्क जर तुम्ही आम्हाला सांगितले तर प्रेक्षकांना सुद्धा सोपं होईल कळायला की मार्क किती असायला हवेत.
38%.
संपलं.
चला.
हरकत नाही. आज आपल्याकडे अत्यंत कमी मार्क मिळवलेले पाहुणे आलेले आहेत. मला खरं तर आता हा शब्द बोलताना सुद्धा वाईट वाटतंय, पण 38 मार्क म्हणजे लाजीरवाणे मार्क. पण विद्यार्थ्यांना आपण यातनं काय बोध घ्यायचा आहे तर आपल्याला 38 मार्क म्हणजे हा माणूस एकेकाळी ढ होता, पण आज हा माणूस इथं पाहुणा म्हणून बसलेला आहे, याचा अर्थ आपण आयुष्यात खूप काही करू शकतो. 38 म्हणजे
नका ना सारखं सारखं 38 नका म्हणू, आपण पुढे जाऊया ना, वेगळे प्रश्न विचारा ना. मला दहावीला किती मार्क मिळाले यावर चर्चा करायला जमलोय का?
नाही.
तुम्ही मला संगीताबद्दल विचारा, संगीताबद्दल प्रश्न विचारा. राग काय आहेत बाबा, तोडी रागाचं काय आहे हे मी सांगेन ना. दहावीचं मला कसं विचारणार आता?
नाही म्हणजे बरोबर आहे तुमचं, मला तुमचा हा मुद्दा पटलाय की दहावीमध्ये पंडितजींना 38 मार्क होते, पण तेव्हा काय झालं?
अरे बाई, ही पण 38 म्हणते. 38 मार्क मला मिळाले, मी हे होतो आज.
नाही, माझं म्हणणं तेव्हा सर नाराज झाले असतील, पण तुम्ही गाणं शिकल्यामुळे पंडितजी तुमचे सूर नाही नाराज झाले.
वा पर्णिका, वा वा वा,
ही वाखाणण्याजोगी गोष्ट आहे पंडितजी.
नाही,
हरकत नाही. पण आता आपण पंडितजी तुमच्याकडेच येणार आहोत.
हा, हे
डे बाय कंटिन्यू करा.
हा,
काय माझ्याकडे येणं आहे तुमचं?
नाही
पंडितजी तुमच्याकडे येणार आहे, दे बाय कंटिन्यू करा. मग मी काय करायचं?
नाही,
नाही पंडितजी, माझा विषय पूर्ण झालाच नव्हता ना, त्यामुळे त्यांनी मला पूर्ण करायला सांगितलं.
बरोबर.
बोला बोला पुढे.
बोला बोला मॅडम.
तर मी म्हणत होते की मी आतापर्यंत 10 वर्षात शेकडो मुलांना भेटले.
मग लग्न कोणाशी केलं?
करेक्ट.
तसं नाही हो, तुम्ही ना लग्नासाठी नाही काही, लग्नासाठी शेकडो मुलांना का भेटेन, लग्नासाठी मी 38च मुलांना भेटले.
हा.
परत 38. हे मुद्दाम करता का हो तुम्ही?
नाही,
38 का म्हणाले मग? ह्या 38 का म्हणाल्या?
नाही नाही
मला टॉन्ट मारता का तुम्ही
पंडितजी चिडायत
नाही नाही,
सगळे?
नाही.
पंडितजी पण 38च होती, म्हणजे योगायोग म्हणायला लागेल.
38च का?
हा पंडितजी, नाही
योगायोग नाही, हे मुद्दामून चाललेलं आहे तुमचं.
नाही नाही.
पंडितजी असं नका म्हणू, मी म्हणत
मी अवेलेबल असतो म्हणून इथे मला बोलवताय, हे बरोबर नाही. हे संगीतकाराला तुम्ही हे करताय तुम्ही.
नाही.
नाही पंडितजी, योगायोग होता, माफ करा.
तर आपण मुद्दा
तर मुद्दा हा होता की दहावीच्या अनेक लोकांना, अनेक मुलांना मी भेटले, हुशार मुलांना भेटले, ढ मुलांना भेटले, जे प्रामाणिकपणे अभ्यास करतात अशा मुलांना भेटले, पण कॉप्या करणाऱ्या मुलांनाही भेटले.
हम्म. हम्म.
हां, आज मला शिक्षकांना सांगायला आवडेल की कुठे कुठे पोरं कॉप्या लपवतात, कुठे कुठे काय काय कशा कशा कॉप्या लपवून शाळेत परीक्षेसाठी आणतात. म्हणजे बघा, पंडितजी जरा उभे राहता का?
हम्म.
म्हणजे हे बघा इथे ना जरा पंडितजी, हे बघा असं ना मोजामध्ये इथे फोल्ड केलेला असतो मोजा, आणि फोल्ड केल्या शिक्षकांनी नीट बघावं, इथे फोल्ड मारतात मोजाला आणि इथे लपवतात कॉप्या.
अरे पण
इथं
दुसरा पाय जरा वर करा.
पडेन ना मी, बावळट आहेस का का? एक पायवर दुसरा पाय केला तर पडणार नाही मी काय?
दुसऱ्या मोजातही असू शकतात असं मला सांगायचं
अरे
इथं पोटऱ्यांवर ते
होतं पंडितजी, माफ करा. आणि ना हे तर काहीच नाही, तुम्ही हे धरा जरा,
अरे काय करताय तुम्ही? अरे बावळट आहे का ही बाई?
कॉप्या
चार चौकात ही कशाला वर करायला होती मला?
असं इथे पण इथे लपवलेल्या असतात म्हणून सांगत होते.
कॉप्या.
अजून अनेक जागा असतात, पण पंडितजी साथ देत नाहीयेत, पण काही हरकत नाही, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही मला ईमेल किंवा DM करू शकता, मी तुम्हाला सगळं नीट समजावून देईन.
अगदी अगदी.
वा. पण मग याच्यातनं आपल्याला कळलेलं आहे की विद्यार्थी कशा कशा पद्धतीनं कॉप्या करतात.
बरोबर.
कॉप्या करतात.
तर मला आता पुढचा प्रश्न जो आहे तो पंडितजींनाच विचारायचा आहे.
इथं मोजात. हम्म. हम्म.
हा, आता मला विचारा तुम्ही हे करू.
तर हा, तर ही जी मुलं कॉप्या करतात तर ह्याच्यावर तुम्ही एखादं काहीतरी सादर करून दाखवा ना.
हम्म. वा वा, चांगला प्रश्न आहे हा पर्णिका.
नाही, खूप उत्तम होईल ते, मस्तच.
वा वा.
अरे अरे कॉप्या करतात ह्याच्यात मी काय सादर करणार?
हा, म्हणजे म्हणजे एखादं गाणं वगैरे सादर करून दाखवा की मुलांनी कॉपी करू नये बुवा ह्याच्यावर.
अगदी
नाही नाही, असं कुठलाही असं गाणं नाहीये किंवा असं काही संगीतात असं काही कॉपा करतात हे घे गाणं असं काही नाहीये त्याच्यात.
नाही, पण एखादं गाणं जर तुम्ही पंडितजी तयार करू शकलात तर हे सामाजिक कार्यच आहे म्हणा. म्हणजे मला वाटतं तुमचं कॉप्यांवरचं गाणं हे कदाचित भविष्यातलं शैक्षणिक गीत ठरू शकतं आपलं.
शैक्षणिक गीत
अगदी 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 अगदी.
मला ही कल्पना फारच आवडली आहे, कारण काय होतं मुलांना लक्षात ठेवायला गोष्टी कठीण जातं. म्हणजे लहानपणी बघा ना, आपण पाढे जेव्हा शिकतो तेव्हा बे एक बे बे दोन चार असे आपण चालीत म्हणजे ताला सुराची गुंफण करून आपण गोष्टी जेव्हा शिकतो तेव्हा त्या चांगल्या लक्षात राहतात.
हम्म. अगदी.
त्यामुळे ही कल्पना फार उत्तम आहे, हे सामाजिक कार्य आहे पंडितजी.
हम्म.
मी म्हणेन तुम्हाला कॉप्या करू नका, यासाठी तुम्ही कृपया एखादं गाणं रचावं आपल्या मुलांसाठी,
म्हणजे चालीत सांगितलं तर मुलांना ते आकलन करायला जास्त बरं पडेल.
सोपं जाईल.
अरे पण असं
हो, म्हणजे
प्रेक्षकांना आवडेल तर तुम्ही एखादं गाणं आत्ताच्या आत्ता तयार केलं आणि काय त्यातनं तुमची उत्स्फूर्तता पण दिसेल, हो की नाही?
हो
अच्छा, असं दिसू शकेल, पण
हा,
हो हो, नाही आणि
तसं असं कॉफीवर असं गाणं नाही
आपल्या
नाही नाही म्हणा, म्हणजे हेडलाईन होती,
करता येणार असं कठीण आहे.
एखादं
म्हणजे असं
हेडलाईन.
काही सादर करू शकलात कॉपीवरचं, हरकत नाही.
नाही, तसं कॉफीवर असं नाही.
आपण डे बाईंकडे वळूया.
नाही, मी हे करतो काहीतरी थोडं करतो प्रयत्न.
बर करा.
कॉपीवर गाणं आहे तसं.
पंडितजींसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या. वा.
कॉपी काय करू? काय सर, नाही ॲक्च्युली नाहीच ते गाणं. कॉपी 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 करू, कॉपी करू नका मुलानो, कॉपी करू नका. कॉपी करणं आहे पाप पाप. कॉपी करणं आहे पाप पाप. कॉपी करू मुलानो, कॉपी करू नका मुलानो, कॉपी करू नका. कॉपी करणं गरजेचं असतं का? कॉपी करणं गरजेचं असतं का? नाही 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 नाही. हे कॉपी नाही आयुष्यात नाही, कॉपी नाही आयुष्यात नाही. हे कॉपी करू नका मुला, हो कॉपी करू नका मुलानो, हे पाप करू नका मुलानो, कॉपी करू नका. यशस्वी व्हा, मोठे व्हा, पास व्हा.
या गाण्यापेक्षा पंडितजींचे दहावीचे मार्क चांगले होते.
म्हणजे मला तर वाटतं हे गाणं ऐकल्यानंतर मुलं निषेध म्हणून कॉपी करतील.
तसं नाही.
डेबाई, विद्यार्थ्यांना कसं मार्गदर्शन कराल?
तर आता आपण वळूया रसायनशास्त्राकडे. पोटात गोळा आला की नाही?
म्युझिक नाही आला आता म्हणून.
नाही, मी बघितलंय सहसा रसायनशास्त्र म्हटलं की मुलांच्या पोटात गोळा येतो, त्यांना लक्षात राहत नाहीत गोष्टी. पण मी काय म्हणते, तुम्ही नीट अभ्यास केला ना तर काही काळजी करायची गरज नाही. म्हणजे मी आज ना उपयुक्त असा एक तक्ता बनवून आणलेला आहे तुमच्यासाठी. हे बघा, ह्या नीट तुम्ही अभ्यासला, हा नीट असा भिंतीवर वगैरे लावून ठेवला, सतत बघत राहिला की तुम्हाला जरा सोपं जाऊ शकतं अभ्यास. त्यामुळे कठीण नाहीये काही, सगळं आपल्या खाली. ओ पंडितजी तुम्ही आता माफ करा, जरा उभे राहता का?
माझ्या एकदम हे केलं तुम्ही. उभे कशाला?
जरा धरा नाही. हा
अरे यार, तुम्ही मलाच सगळं धरायला लावता.
नाही पंडितजी, थोडी मदत.
नाही पंडितजी ते हा. तर बघा मुलांनो, हे बघा कॉपर सल्फेट म्हणजे CuSO4. हा, तर हे द्रावण निळ्या रंगाचं असतं आणि ती झिंक डस्ट यामध्ये मिसळली ना की, जरा नीट धर ना, माफ करा, की मग हे द्रावण ना रंगहीन होतं.
होय. हां.
म्हणजे जरा नीट धर ना, माफ करा, म्हणजे कॉपर सल्फेट आणि झिंक डस्ट हे मिसळलं की काय होतं? ZnSO4. कळतंय ना मुलांनो? त्यामुळे असा नीट अभ्यास केला ना तर सगळं सोपं आहे.
मला असं वाटतं विद्यार्थ्यांना ही सूत्र लक्षात ठेवणं कठीण असल्यामुळं आपण पंडितजींना जर विनंती केली की बाबा या सूत्रांना चाल लावा, तर मला वाटतं त्यांच्या लक्षात राहील.
अरे
अगदी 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 अगदी.
अरे अहो
ऐकू ना,
बरोबर आहे, बरोबर.
नाही हो, ह्याला नाही चालू.
खरंय, खरंय, खरंय.
नाही नाही,
चांगला विचार आहे. गुड सजेशन.
नाही नाही, कॉपी करू नका, हे ठीक होतं. मी काहीतरी ह्याला नाही चालू.
ऐकू नाही,
हे
नाही
नाही
समीकरण आहे, रासायनिक समीकरण आहे हो.
नाही नाही पण
नाही पंडितजी, मुलांसाठी फार फायद्याचं ठरेल हे, हे लक्षात राहायला
अहो नाही नाही, हे मी नाही करू शकत. नाही, हे खूप झालं.
नाही, मला काय
सोपं जाईल.
नाही नाही, हे मला ह्याला काही अर्थच नाहीये.
वाटतं पंडितजी, नाही हे कसं याच्यात दुहेरी फायदा आहे खरं तर. म्हणजे समजा तुम्ही ह्या अशा सूत्रांचं प्रमेयांचं समजा एखादं चाल लावून ऑडिओ कॅसेट तयार केलीत तर तुम्हाला रोजगार सुद्धा उपलब्ध होऊ शकतो.
रोजगार होऊ शकतो.
अगदी अगदी. किंवा मला असं वाटतं की जर तुम्ही छान छान प्रमेयांच्या छान छान चाली लावून त्या प्रमेयांना गाणी तयार केलीत तर एक सुमारिया चौगुल्या प्रस्तुत 38 नॉनस्टॉप सूत्र अशी कॅसेट.
अरे 38 नका ना म्हणू यार. काय 38 38 सारखा चाललंय यार, सारखा मला मुद्दाम 38 38 म्हणतात का हो तुम्ही?
नाही म्हणजे मला असं वाटतं की बाबा ह्या अशा गाण्यांना खरं तर लोकप्रियता मिळाल्यानंतर तुम्हाला शासनाकडनं एखादा ग्रॅमी सुद्धा मिळू शकतो, हो, किंवा 10% घर मिळू शकतं.
हो मिळू शकतो तो पुरस्कार.
त्यामुळे मला वाटतं तुम्ही हे करायला हवं.
काय सांगताय?
हो
अरे बापरे, पण हे एकदमच म्हणजे कधी आयुष्यात केलेलं नाही मी, हे खूपच कठीण आहे.
नाही पंडितजी, तुमच्यासाठी काय कठीण हो?
पंडितजीसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
टाळ्या टाळ्या.
हे हे
चांगला उपक्रम होईल हा, मस्त होईल.
अगदी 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 अगदी.
कॉपर सल्फेटच्या CuSO4च्या निळ्या रंगाच्या द्रावणात जस्ताची पूड घातल्यावर झिंक, हे एवढ्याला चाल नाही लावू
याला चाल लावा.
हा हा,
वा. नाही हो. कॉपर सल्फेटच्या कंसात CuSO4. नाही नाही, वाईट वाईट आहे. नाही नाही नको, नाही नाही करत.
जमेल जमेल पंडितजी, तुमच्यासाठी काय कठीण आहे पंडितजी?
पण अगदी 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 अगदी.
करा.
निळ्या रंगाच्या द्रावणात जस्ताची पूड टाकली, कंसात ZN dust, ZN dust. हे बरं वाटतंय?
zinc सल्फेटचे ZnSO4 रंगहीन द्रावण तयार होते. बुंबू कुचक बुबू. <laughs> ये होय. ही रासायनिक अभिक्रिया पुढील प्रमाणे संक्षिप्त रूपात मांडता येईल. रासायनिक प्रतिक्रिया पुढील प्रमाणे संक्षिप्त रूपात मांडता येईल. म्हणजे समीकरण काय होतो? ओ गो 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 गो, अगं बाई बाई बाई, काय बरं झालं समीकरण? कॉपर सल्फेटचे जलीय द्रावण अधिक जस्ताची भुकटी, हे झिंक सल्फेट जलीस द्रावण. हे होय, वाहू वाहू, हे वाहू वाहू, हे तांबो तांबो, हे CuSO 0 4 0 4 0
इथे पण देता का?
अरे गाणं आहे आणि मला तुम्ही मारत दिलं. अरे हे काय तुम्ही दिलं हे?
झक्कास परफॉर्मन्स. वा. हास्यरसिक प्रसाद दा.
अप्रतिम कॉन्सेप्ट. म्हणजे हे जगात कोणाच्या डोक्यात नाही येऊ शकत की कॉपी करू नका, याला चाल लावा. अशक्य अतर्क्य गोष्टी आहेत जगातल्या, पण त्या तुमच्याच डोक्यात येऊ शकत. मोठ्यांसाठी एकदा टाळ्या वाजल्या पाहिजे.
होय.
अप्रतिम. नमा, आज तू जे केलंस ते अगदी अगदी बरोबर बरोबर, म्हणजे अगदी अप्रतिम सादरीकरण, खूप मजा आली. वंडरफुल.
वा वा वा.